अ, कोळपे पंचायत समिती मतदारसंघातून रिहाना गुलजार काझी या मॅडम या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपण बघूया त्यांची पहिली प्रतिक्रिया काय मॅडम, आपण या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला.
अ, नमस्ते, मी अ, रेहाना गुलजार काझी. अ, मला शिवसेना उबाठा या पक्षाकडून आज अ, पंचायत समितीसाठी कोळपे प्रभागातून उमेदवारी दिली गेली आहे. यासाठी मी प्रथम माझ्या अ, पक्षाचे अ, खूप खूप आभार मानते आणि खूप अ, आनंदाने आम्ही ह्या उमेदवारीसाठी सर्व जोशामध्ये आम्ही आज इथे उभे आहोत आणि आम्ही ही जी लढाई आहे आमची ती खरोखर आम्ही खूप जोमाने आज अ, इथे उतरलो आहोत.
अ, मॅडम, इथे आपण अ, महिला महिला उमेदवार म्हणून या ठिकाणी सक्षमपणे उतरले, तर इथल्या विभागातल्या आपण ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो त्या महिला विभागातल्या महिलांच्या कोणकोणत्या समस्यांना आपण या ठिकाणी सा- विकासाचा मुद्दा घेऊन पुढे?
मी आता एक अ, अडीच वर्ष मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून सुद्धा इथे काम करत आहे माझ्या तिथोली गावामध्ये. तर तिथे मी अ, जे माझी अ, कार्य आहे, माझं सक्रिय कार्य तिथे आहे, माझ्या लोकांनी ते पाहिलेलं आहे. त्यामुळे मी तिथे अ, जर फक्त गावामध्ये आज मी काम केलेलं आहे, माझ्या महिलांच्या, माझ्या गावातल्या लोकांच्या समस्यासुद्धा मी पाहिलेल्या आहेत. पण आज मला संधी ही मिळालेली आहे की मी अ, कोळपे प्रभागातून म्हणजे पूर्ण अ, मी अ, तालुक्या लेवलला आज मला लोकांची अ, ल- सेवा करण्याची मला ही संधी प्राप्त झालेली आहे आणि ती मी पुरेपूरपणे पूर्ण करणार आहे. आणि अ, ज्या समस्या आहेत आज आमच्या गावामध्ये बघितलं तर आज घरकुल वगैरे लोकांना सुद्धा त्या सुविधा मिळाल्या नाही आहेत. महिलांच्या समस्या आहेत आणि या महिलांच्या समस्यासुद्धा आहेत त्या मी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या काही समस्यांचं निवारण आहे ते मी स्वतः करणार आहे. कारण की आज त्यांना एवढ्या लांब इथे न येता मला त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची संधी मिळणार आहे आणि त्यांची सेवा करण्याची जी संधी मिळणार आहे ते मी पूर्णपणे त्यासाठी मी उतरणार आहे आणि अ, जनता याचं कौल खरोखरच देणार आहे. म्हणजे मी फक्त हे बोलून मी व्यक्त करू शकत नाही, पण जे काय असेल ते माझ्या कृतीतून दिसणार आहे आणि मला फार आवडणार आहे की ते जनतेचं कार्य करण्यासाठी.
अ, मॅडम जी, आपण ज्या मतदारसंघातून उभे आहात हा स- मतदारसंघ बहुसंख्य मुस्लिम बाहुबल्य असणारा हा मतदारसंघ आहे. तर या इथे काही मातबर उमेदवार भाजपचे या ठिकाणी ज्यांनी झळकी अगोदर यापूर्वी भूषवलेले होते नाझीर काझी साहेब, तर अशा प्रकारच्या ह्या मतदारसंघामध्ये भाजपचं वर्चस्व असताना आपण अ, या इथे शिवसेना उबाठा पक्षाच्या माध्यमातून उभे आहे. तर लोक जनतेचा आपल्याला सहभाग या ठिकाणी मिळेल?
अ, मी अ, पक्ष वगैरे काय जे काय असेल ते मी आज पाहत नाही आहे. शेवटी लोकशाही आहे, लोक पाहत आहेत, त्याच्यामुळे जे काही बघणार आहेत जे कार्य पद्धती आहे, काम करण्याची पद्धत आहे, ते सर्व पाहूनच लोक जे काय आहे ते आपला निर्णय तिथे देणार आहेत. आणि भले जरी आमचा गाव मुस्लिम समाजात जरी असला तरी तिथे हिंदू समाजसुद्धा आहे. माझा गाव तिथवली हा हिंदू समाजा समाज तिथे मोडतो. आणि मी फक्त फक्त माझ्या समाजापुरतीच मर्यादित नाही आहे, तर मी आज माझ्या हिंदू बांधवांच्या भगिनींच्या घराघरापर्यंत पोहोचून त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये म्हणा, सुखदुःखामध्ये सुद्धा त्यांच्या मी माझा सहभाग असतो. आणि हेच मला सगळ्यांना घेऊन इथे चालायचं आहे. सगळ्यांच्या समस्या मला ज्या काय असतील त्या पुढे नेऊन त्यांचं ते काय ज्या काय समस्यांचं निवारण आहे ते मला करायचं आहे आणि ते मला फार आवडणार आहे.
अ, धन्यवाद मॅडम. या होत्या काझी मॅडम, ज्यांनी कोळपे पंचायत समिती मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्या घरकुल हा जो सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे, हा तो प्रश्न ते या ठिकाणी पुढे विकासाच्या माध्यमातून नेऊन प्रत्येकाला घरकुल कसं मिळेल यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. अ, आपला सिंधुदुर्ग, संतोष पाटणकर, वैभव.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.